नमस्कार मंडळी, माझा Kokanchi zuluk YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही अचानक निघालो आहे ते कुडाळ तालुक्यातील माणगाव येथील दत्त मंदिरला. तर माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला दत्त मंदिरचं संपूर्ण दर्शन घडवणार आहे. तर तुम्ही माझा यूट्यूब चॅनल नक्की पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. तर मित्रांनो, दत्त मंदिरला जाता जाता सावंतवाडीतील मोती तलावाकडे आम्ही थोडा वेळ विसावा घेतला असता आम्हाला तलावामध्ये कोळी लोकांचं मासे पकडताना दर्शन झालं. तर मित्रांनो, अतिशय सुंदर वाडी म्हणजेच सावंतवाडी. तुम्ही जर सिंधुदुर्गात आलात तर सावंतवाडी शहरातील नक्की या ठिकाणाला भेट द्या आणि अतिशय नयनरम्य अशा मोती तलावाचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. मोती तलावाच्याच बाजूला असलेला राजवाडा पण तुम्ही पाहू शकताय. त्याचप्रमाणे जरा तुम्ही पुढे गेलात की तुम्हाला जगप्रसिद्ध अशी प्रसिद्ध असलेली सावंतवाडीतील लाकडी रंगीत खेळण्यांचा बाजार तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो, आम्ही सावंतवाडीतील मोती तलावाचं दर्शन घेऊन पुन्हा आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. तर मित्रांनो, तुम्ही सावंतवाडीतून दत्त मंदिरला जायला निघालात तर तुम्ही जुना मुंबई गोवा हायवेने सरळ आकेरी येथील बाजारपेठेत तुम्ही आल्यानंतर उजव्या बाजूला जो रस्ता जातोय तो सरळ माणगाव खोऱ्याकडे म्हणजेच दत्त मंदिरकडे जायला निघतो. तर तुम्ही आकेरी बाजारपेठ इथे आलात की उजव्या बाजूला सरळ वळलात की सरळ तुम्ही दत्त मंदिरला जाऊ शकताय.
आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड ओली. रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड ओली. झुळूक कोवळी चंदना सारखी, झुळूक कोवळी चंदना सारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
मित्रांनो, फायनली आता आम्ही दत्त मंदिरच्या परिसरात पोहोचलेलो आहोत आणि मी तुम्हाला संपूर्ण दत्त मंदिराचं दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घडवत आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
मृदंग टाळ घोष भक्त भावार्थे गाती, मृदंग टाळ घोष भक्त भावार्थे गाती. नाम संकीर्तने नित्यानंदे नाचती, नाम संकीर्तने नित्यानंदे नाचती.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्मा हत्या हरती करिता दंडवत, कोटी ब्रह्मा हत्या हरती करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायत, लोटांगण चालिता मोक्ष लोळे पायत.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा निगमासी, गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा.
तर अशा प्रकारे मित्रांनो, टेंबेस्वामी महाराजांचं व श्री दत्तगुरूंचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही दत्त मंदिरला देणगी देऊन आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.